गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर नेत्यांकडून प्रचाराला सुरुवात झाली आहे. मोठ्या मोठ्या रॅली, गावागावात मतदारांच्या भेटीगाठींना वेग आलाय. नेत्यांकडून गावागावात जाऊन सभा घेतल्या जात आहेत. अशातच भंडारा गोंदियातील महायुतीचे उमेदवार खासदार सुनील मेंढे यांना प्रचार सभा न घेताच परतण्याची वेळ आली आहे. गावकऱ्यांनी त्यांना सभा न घेता परत पाठवलंय. अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या बोळदे करड या ठिकाणी हा प्रकार घडलाय. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे हे निवडणूक प्रचारासाठी अर्जुनी मोरगाव तालुक्यात काल त्यांचा दिवसभर प्रचार सुरू होता. अशातच रात्री 9 वाजण्याच्या सुमारास अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळदे करड या ठिकाणी प्रचारासाठी आले असता प्रचाराचा माईक हाती घेताच तेथील गावकऱ्यांनी खासदार मेंढेंवर प्रश्नांचा बडीमार केलाय. कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा का नाही या प्रश्नाला घेऊन गावकऱ्यांनी खासदारांना एकही शब्द बोलू दिला नाही. गावकऱ्यांनी मोठा गदारोळ करत प्रचारासाठी खासदार सुनील मेंढेंना मज्जाव केलाय. त्यामुळे खासदार सुनील मेंढे यांना प्रचार सभा न घेताच परतण्याची वेळ आली आहे. या प्रकारामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यामुळे खासदार सुनील मेंढे यांची निष्क्रियता दिसून येते हे विशेष. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.